नमस्कार फ्रेंड्स, साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ मानल्या जाणाऱ्या श्री सप्तशृंगी देवीची अर्थात वणीच्या देवीची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्री सप्तशृंगी माता हे मंदिर सात शिखरांनी वेढलेलं आहे. देवीची 8 फूट उंचीची मूर्ती पाषाणात कोरली असून दोन्ही बाजूस 9 9 असे एकूण 18 हात देवीस आहेत. या प्रत्येक हातात काही ना काही आयुधे आहेत. या ठिकाणी माता भगवती निवास करते. सप्तशृंग या शब्दाचा अर्थ सात शिखरे असा होतो. गडाच्या पायथ्याशी नांदुरी गाव आहे. गडावर कालीकुंड, सूर्यकुंड, दत्तात्रेय कुंड अशी कुंडे आहेत. सप्तशृंगी देवीमध्ये महासरस्वती, महालक्ष्मी, महाकाली या त्रिगुणात्मिका मिळून देवीचे स्वरूप बनले आहे. वणी गडावर सप्तमातृका सुद्धा आहेत. शिवा, चामुंडा, वाराही, वैष्णवी, इंद्राणी, कार्तिकेयी, नरसिंही या सात योगमाया गडाच्या सात शिखरांवर क्रमाक्रमाने विराजमान आहेत. सप्तशृंग गडावर द्रोणगिरी पर्वताचा काही भाग पडला होता. जेव्हा श्रीराम रावण यांचं युद्ध झालं, लक्ष्मण जखमी झाले, तेव्हा मारुती रायांनी द्रोणागिरी आणला होता. तेव्हा द्रोणागिरीचा काही भाग सह्याद्री पर्वतावर पडला आणि तोच भाग म्हणजे सध्याचा सप्तशृंग गड. गडावर संजीवनी बुटी आहे, मात्र तिचा या कलियुगात गैरवापर होऊ नये म्हणून देवीने ते गुप्त ठेवली आहे असे म्हणतात. नाथ संप्रदायाची ही कुलस्वामिनी आहे. देवीच्या दारी औदुंबराचे झाड आहे. तिथे प्रत्यक्ष दत्त महाराज भेटीस येतात. देवीच्या मुखातील विड्याला खूप मान असतो. अशा खूप कमी देवता आहेत ज्यांना विडा भरवला जातो. सप्तशृंग पर्वताच्या शेजारी नांदुरी गावाजवळ एक पर्वत आहे. अशी पौराणिक मान्यता आहे की देवी दैत्य युद्धात देवीने त्रिशूळाने ते खिंडार पाडले होते. दैत्यांना मारून आदिशक्ती वणीगडावर विश्रांतीसाठी आली. सप्तशृंग येथे वास्तव करणारी देवी सप्तशृंगी. पौराणिक कथानुसार महिषासुराचा वध केल्यानंतर देवीने विश्रांतीसाठी येथे वास्तव्य केले. देवीची मान थोडी वाकडी आहे असे म्हणतात. देवीवरील 1100 किलो शेंदूर काढला असून त्यानंतरचे आता देवीचे मूळ रूप दिसत आहे. हे रूप वेगळे असून देवीची मूर्ती अत्यंत मोहक दिसत आहे. आदिशक्ती देवीची मूर्ती स्वयंभू आहे. गाभाऱ्याला शक्तिद्वार, सूर्यद्वार, चंद्रद्वार असे 3 दरवाजे आहेत.
धन्यवाद.